कसं आहे हे, कितीला?
ते 160 रुपयाला अर्धा किलो आहे. 150 रुपयाला देते. ओरिजिनल आहेत, उडदाच्या डाळीचे आणि मुगाच्या डाळीचे. हे तांदळाचे आहेत. ही सोलापुरी शेंगा चटणी.
सोलापुरी शेंगा.
हा, हे जवस चटणी, हे कारळा चटणी, ते काळा मसाला. एकदम छान आहे, घरी बनवलेला आहे आपण.
कसं किलो आहे काळा मसाला?
हे 99 रुपये पाव किलो आहे. हा, टेस्टला पण एकदम छान आहे. तरी इथे भाजीवर. नमस्कार, माझं नाव श्रद्धा मयूर कदम आहे. माझ्या गटाचं नाव सावली महिला बचत गट आहे आणि माझ्या ग्रामसंघाचं नाव सदाफुली महिला ग्रामसंघ आहे. तर मी गटात येऊन एक वर्ष झालंय, माझा नवीनच गट आहे, पण माझ्यात खूप सुधारणा झाली. माझ्याकडे अगोदर मशीन नव्हती, मी अगोदर फक्त तांदळाच्या पापड्या बनवत होते. तर आता मी गटात आल्यापासून मला कर्ज भेटलं आणि त्या कर्जातून मी 2 मशीन घेतल्यात. 80,000च्या मशीन घेतल्यात मी. एक ह्या सोलापुरी कडक भाकरीची मशीन घेतली आणि एक तांदळाची पट्टी पापड्याची मशीन घेतली. तर ह्या 2 दिवसात माझा 25,000चा धंदा झालाय आणि ह्या उद्याच्या 2 दिवसात येणाऱ्या जास्त होईल अशी मला अपेक्षा आहे. आणि 25,000ची विक्री झाली.
3 दिवसामध्ये विक्री किती झाली?
हा.
अनुभव काय या प्रदर्शनामधला तुमचा कसा आहे?
मला इथं आल्यापासून असं एकदम प्रसन्न वाटलं आणि मला बाहेरचं नॉलेज पण कळालं की असं कुणाचे प्रोडक्ट कसे आहेत, पॅकिंग कशी आहे, ह्याची माहिती मला मिळाली. हा, उमेदमुळं हे सगळं मला माहीत झालं आणि मला चान्स मिळाला इथं यायचा. मी पहिल्यांदाच आले स्टॉल घेऊन.
याच्या अगोदर पूर्वी कधी गेला होता का?
नाही.
नाही, पहिलीच वेळ.
हा, पहिलीच वेळ आहे.
इथली व्यवस्था वगैरे चांगली आहे?
हा, एकदम छान आहे.
अधिकारी कर्मचारी सहकार्य करतात?
हो, सगळे सहकार्य करतात.